Healthy recipe with प्रज्ञामध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाकातील तोंडात विरघळणारे मऊसूद ravyache ladoo बनवणार आहे. चला तर मग करूया सुरुवात आजच्या रेसिपीला. ravyache ladoo बनवण्यासाठी इथे आपण कढईमध्ये 1 कप तूप घेतलेले आहे. त्यातील अर्धा कप तूप घालून घेऊया आणि तूप छान वितळले की यामध्ये 2 कप रवा घालून घेऊया. रवा छान निवडून स्वच्छ करून घेतलेला आहे. ravyache ladoo बनवण्यासाठी रवा वापरताना चिरोटी रवा वापरावा. खूप बारीक असतो हा रवा आणि त्याचे लाडूही छान बनतात. किंवा जर तुमच्याकडे मोठा रवा असेल तर तो मिक्सरला थोडासा फिरवून घ्यावा. मिक्सरला रवा फिरवून घेतल्यामुळे लाडूला खूप छान बाइंडिंग येतं. मंद गॅसवर छान असा हा रवा सतत हलवून घेऊन भाजून घ्यायचा आहे. आता इथे आपण अर्धा कप तूप घातले होते सुरुवातीला, त्या तुपामध्ये हा रवा भाजून घेतलेला आहे. आता उरलेलं हे सगळं तूप आपण थोडं थोडं करून घालून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे मी 2 कप रव्यासाठी पूर्णपणे 1 कप तूप घेतलेलं होतं, ते पूर्णपणे 1 कप तूप यामध्ये घातलेलं आहे आणि या तुपामध्ये हा रवा छान असा एकजीव करून घेतलेला आहे. छान मंद गॅसवर 10 ते 15 मिनिटं सतत हलवून हा रवा छान असा भाजून घेतलेला आहे आणि हलकासा रंग बदललेला आहे रव्याचा. इथे हा भाजलेला रवा बाउलमध्ये काढून घेतलेला आहे आणि त्याच कढईमध्ये 2 कप रव्यासाठी इथे आपण 2 कप साखर घेतलेली आहे. 2 कप साखरेमध्ये 1 कप पाणी घालून मध्यम आचेवर हा एक तारी पाक होईपर्यंत आपण छान असा शिजवून घेऊया. 4 ते 5 मिनिटं पाक शिजवून घेतल्यानंतर इथे पाक चेक करूया. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पाकाला छान अशी तार धरली की समजावे की आपल्या इथे एक तारी पाक छान असा बनवून तयार झालेला आहे. पाक चेक करताना पाक थंड झाल्यानंतरच चेक करावा, म्हणजे त्यांची कन्सिस्टन्सी लगेच लक्षात येते. गरम पाकाची कन्सिस्टन्सी लक्षात येत नाही, त्याची लगेच तार धरत नाही. पाक थंड झाल्यानंतरच त्याची तार छान अशी धरली जाते. पाक जर ओव्हरकुक झाला किंवा जास्त शिजला तर लाडू कठीण बनू शकतात आणि लाडू बिघडू शकतात. यामध्ये 1 चमचा इलायची पावडर घालून या पाकामध्ये इलायची पावडर छान अशी एकजीव करून घेतलेली आहे. आता गॅस बंद करून यामध्ये आपण हा भाजून घेतलेला रवा घालून घेऊया. रवा छान असा या पाकामध्ये एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया. आता जरी हे पाकातील रव्याचे मिश्रण पातळ दिसत असले तरी थंड झाल्यानंतर हे घट्ट होते. झाकण लावून हे मिश्रण आपण एक अर्धा तास आपण हे बाजूला ठेवूया. अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता इथे मिश्रण आहे ते घट्ट झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण फोडून घेऊया. वरून जरी घट्ट दिसत असेल तरी हा आतमधून हा रवा अगदी मऊसूद आहे. चमचाने हे मिश्रण फोडून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे आपलं सर्व मिश्रण छान असं फोडून झालेलं आहे. हे मिश्रण तुम्ही अशा पद्धतीने फोडून झाल्यानंतर तुम्हाला जर यामध्ये रव्याच्या गाठी लागत असतील तर हे मिश्रण तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता. इथे आपलं मिश्रण छान असं तयार आहे. आता याचे लाडू बांधायला घेऊया. तुम्हाला जर हे रव्याचे मिश्रण कोरडे वाटले किंवा लाडू वळता आले नाही तर हे रव्याचे मिश्रण मंद गॅसवर गरम करून घेऊन तुम्ही त्याचे लाडू वळू शकता. किंवा दुसरा पर्याय म्हणजे अर्धी वाटी साखरेमध्ये अर्धी वाटी पाणी घालून त्याचा सिरप बनवून या रव्याच्या मिश्रणामध्ये हा सिरप मिक्स करून छान असा एकजीव करून त्याचे लाडू बांधू शकता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही ड्रायफ्रूट्स इथे लाडू सुंदर दिसण्यासाठी वापरू शकता. इथे मी बेदाणे घेतलेले आहेत आणि हा बेदाणे यामध्ये लाडूवर लावून अशा पद्धतीने दोन्ही हाताने गोल फिरवून इथे गोल आकार छान असा लाडूचा बनवून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने इथे बाकीचेही लाडू बनवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान असे इथे लाडू बनवून तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने पाकातील rava ladoo घरी नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशा छान खमंग स्वादिष्ट हेल्दी रेसिपीसोबत.